तेवीस जानेवारी सोळाशे चौसष्ट दिनविशेष. छत्रपती शिवाजी महाराजांचे वडील व निजामशाही आदिलशाहीतील एक मातब्बर सरदार भोसले घराण्यातील मालोजी व उमाबाई या दाम्पत्यापोटी पंधरा मार्च पंधराशे चौऱ्याण्णव रोजी शहाजींचा जन्म झाला. त्यांच्या जन्माच्या वेळी त्यांच्या मातोश्रींनी अहमदनगर जवळील शहाशरीफ पिराला नवस बोलल्यामुळे त्यांनी आपल्या दोन्ही मुलांची नावे शहाजी व शरीफजी अशी ठेवली. शहाजीराजे भोसले हे पराक्रम, युद्धप्रसंगीची बुद्धिमत्ता, उत्तम प्रशासन व स्वतंत्र राजकारभार या मूलभूत गुणकौशल्य असलेले ऐतिहासिक व्यक्तिमत्व होते. शहाजी राजांनी आदिलशाही तसेच निजामाकडे सुभेदार म्हणून मोठे पराक्रम केले. त्यांनी पुण्यासारख्या भागात मराठी जनतेला आपला पराक्रम तर दाखवला होताच, पण त्याचबरोबर कर्नाटकात देखील त्यांनी आपले कर्तृत्व गाजवले होते. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्माण केला, पण त्यांचे खरे संकल्पक शहाजीराजे भोसले होते असंच म्हटलं जातं. शहाजींचा पहिला विवाह निजामशाहीतील एक सरदार व सिंदखेडचे पिढीजात देशमुख लखुजी जाधव यांच्या जिजाबाई या कन्येशी सोळाशे नऊ मध्ये झाला. त्यांना सहा अपत्ये झाली. त्यापैकी संभाजी व शिवाजी वगळता अन्य अपत्ये अल्पायुषी ठरली. संभाजी कर्नाटकात कडकगिरीच्या लढाईत सोळाशे चोपन्न साली मरण पावले. तुकाबाई आणि नरसाबाई या शहाजींच्या आणखी दोन बायका होत्या. शहाजींचे दुसरे लग्न मोहिते घराण्यातील तुकाबाईंशी झाले. त्यांचे पुत्र व्यंकोजी राजे पुढे तंजावरच्या गादीवर आले. शहाजींनी निजामशाहीचा वजीर मलिक अंबर याला सहकार्य करून आदिलशाही विरुद्धच्या भातवडीच्या लढाईत पराक्रम केला. मात्र त्यात त्यांचे भाऊ शरीफजी धारातीर्थी पडले. त्यानंतर मलिक अंबर आणि शहाजी यांच्यात आपापसातील मतभेदामुळे शहाजी निजामशाही सोडून आदिलशाहीस मिळाले. परंतु इब्राहिम आदिलशाहीच्या मृत्यूनंतर ते पुन्हा निजामशाहीत आले. अनेक विद्वान आणि कवी शहाजींच्या आश्रयास होते. त्यांच्या अंगी पराक्रम, मुत्सद्दीपणा, धाडस आणि हिंमत होती. पण त्यांचे सर्व आयुष्य मुसलमानी सत्ताधाऱ्यांच्या सेवेत गेले. शिमोगा जिल्ह्यातील होदगिरे या ठिकाणी तेवीस जानेवारी सोळाशे चौसष्ट रोजी शिकारीस बाहेर पडलेले असताना त्यांच्या घोड्याचा पाय नाल्यातील वेलीत अडकला आणि घोडा कोसळला. या अपघातात महाराजांचा मृत्यू झाला. व्यंकोजींनी होदगिरे येथे त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ वृंदावन बांधले. शिखर शिंगणापूर येथे त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ एक प्रतिकात्मक वृंदावन आहे. महापराक्रमी स्वराज्य संकल्पक सरलष्कर शहाजीराजे मालोजीराजे भोसले यांना त्यांच्या स्मृतिदिनानिमित्त विनम्र अभिवादन.
अशाच प्रकारची माहिती जाणून घेण्यासाठी आजच इतिहास महाराष्ट्राचा गडकिल्ल्यांचा या यूट्यूब चॅनेलला प्रोत्साहन देण्यासाठी लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.